येत्या आठ तारखेला माघ एकादशी आहे. आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्री या चार वाऱ्या अतिशय मोठ्या समजल्या जातात. भाविक मोठ्या संख्येतून या वारीला येत असतात. यावेळेसची आठ फेब्रुवारीला माघ एकादशी आलेली आहे. त्यानिमित्ताने आत्ताच मंदिरे समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून त्यांना सुलभ दर्शनाची व्यवस्था कशी करण्यात येईल आणि पत्राशेड क्रमांक सहापर्यंत उभा करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने आषाढी आणि कार्तिकीला या दर्शनबारीमध्ये सुविधा असती त्या सगळ्या सुविधा मंदिरे समितीनं देण्याचा अतिशय चांगला निर्णय आज झालेला आहे. आणि याच काळामध्ये ऑनलाईन दर्शन बंद राहील व व्ही आय पी दर्शन पण बंद राहील. वारकऱ्यांना पिण्याचं पाणी, चहा, नाश्ता व फराळीची सर्व व्यवस्था आज आपण लाईनमधून करायची व्यवस्था आत्ताच झालेली आहे. आत्तापर्यंत पंढरपूर येथील स्थानिक लोकांना सकाळी सहा ते साडेसहापर्यंत आपण दर्शन देत होतो, पण इथून आज मंदिरे समितीनं सहा ते सात असा एक तास सकाळी व सायंकाळी दहा ते साडेदहा दर्शन देण्याची आज व्यवस्था केलेली आहे. कारण स्थानिकांचं सहकार्य मंदिरे समितीला अतिशय चांगल्या पद्धतीनं असतं. दुसरी गोष्ट, विकलांग असतील, वयोवृद्ध असतील, गरोदर स्त्रिया असतील, आंधळे असतील व नवीन लग्न झालेले जे जोडपे असतील त्यांच्यासोबत ते दोघं आणि त्यांच्यासोबत इतर तीन यांना दर्शनाला सोडायसाठी व्यवस्था केली गेलेली आहे. त्या लोकांनी तुकाराम भवन येथे संपर्क साधून जाण्याची त्यांनी त्यांची व्यवस्था केली गेलेली आहे.
स्थानिक लोकांनी पुरावा का आणला?
व व दुसरा अतिशय एक चांगला निर्णय आज मंदिरे समितीने घेतलेला आहे. आत्तापर्यंत यावेळेस मंदिरे समितीच्या दर्शनबारीमध्ये नैसर्गिक दोघांचा मृत्यू झालेला आहे, तर त्यांना मंदिरे समितीच्या वतीनं एक लाख रुपये देण्याची व्यवस्था केली गेलेली आहे व ज्यांची मयत झालेली आहे त्यांना त्यांच्या गावापर्यंत सोडण्यासाठी मंदिरे समितीच्या वतीनं वीस हजार रुपये त्यांना ॲम्ब्युलन्ससाठी देता देण्यात येणार आहेत किंवा मंदिरे समितीची जर ॲम्ब्युलन्स उपलब्ध असेल तर त्यांना तीही देण्यात येणार आहे.
दोन तारखेला वसंत पंचमीची.
रुक्मिणी विवाह सोहळ्याची तयारी काय आणि कसा कार्यक्रम असणार आहे?
हां, विठ्ठल रुक्मिणी मंदिरे विवाह सोहळ्याची जय्यत तयारी परिपूर्ण चालू आहे. त्या विवाह सोहळ्यासाठी सर्व लोकांनी उपस्थित राहावं अशी मी मंदिरे समितीच्या वतीनं विनंती करतो.
कसा कार्यक्रम असणार आहे वसंत पंचमी?
वसंत पंचमीला प्रथाप्रमाणे प्र परंपरेप्रमाणे मंदिरे समितीच्या वतीनं व प्रशासनाच्या वतीनं पांडुरंगाकडे जाऊन त्यांना अक्षदा देण्याची पद्धत आहे. त्यांची जे जे पारंपरिक पद्धत आहेत त्या सगळ्या पारंपरिक पद्धतीनं होऊन व दुपारी बरोबर ठीक बारा वाजता साडे अकरा ते बाराच्या दरम्यान आज श्री विठ्ठलाच्या सभामंडपामध्ये अक्षतेचा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी सगळ्यांना गावातील व परगावाहून आलेल्या लोकांना व्यवस्थित दिसावं यासाठी संपूर्ण ठिकाणी एल ई डीची वगैरे व्यवस्था केली गेलेली आहे. सुरक्षेची व्यवस्था केली गेली आहे. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला जेवायची पंचपक्वान्नाची जेवायची व्यवस्था केली गेली आहे.